नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातील पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे सोलापूर. लाल कांदा आवक होती तेवीस हजार चारशे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव. लाल कांदा आवक होती सात हजार तीनशे अकरा क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार आठशे रुपये, कमाल दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक पोअर कांदा आवक होती दोन हजार एकशे नव्वद क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार शंभर रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे पंधरा रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. लोकल कांदा आवक होती पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. लोकल कांदा आवक होती एकशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. पुढची बातमी आहे पिंपळगाव सायखेडा. लाल कांदा आवक होती दोन हजार पाचशे चाळीस क्विंटल, किमान दर मिळाला आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे रुपये. पुढची बातमी आहे सटाणा. लाल कांदा आवक होती सात हजार नऊ नव्वद क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे पंचवीस रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार सातशे वीस रुपये. पुढची बातमी आहे मनमाड. लाल कांदा आवक होती चार हजार क्विंटल, किमान दर मिळाला चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार चारशे तीन रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. लाल कांदा आवक होती सहा हजार एकशे तेहतीस क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे पंचावन्न रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार दोनशे अकरा रुपये. पुढची बातमी लासलगाव. आवक होती अठरा हजार.